Check.
Man of the match award घेणारे राहुल गोगडे आमच्या बरोबरी जॉईन होत आहेत. राहुल गोगडे, स्वागत कास्तीमध्ये.
Thank you sir.
Rahul, कसा आहेस?
एकदम मजेत.
राहुल, शिरूर पुन्हा कास्ती, हे मैदान तुझ्यासाठी नवीन नाही. आज पुन्हा राहुल गोगडेची ती स्ट्रेंथ, ताकद दिसली, खूप चांगली बॅटिंग. कसं वाटतंय आज ही बॅटिंग तुझी मैदानावरती पुन्हा राहुल गोगडे आम्हाला दिसलाय?
खरं तर ह्या ग्राउंडवर खेळायची मजाच वेगळी आहे. ज्या माती पिच होता तेव्हापासून आम्ही या ठिकाणी या ग्राउंडवरती खेळतोय आणि समोरची टीम पण चांगली होती, परंतु एक ओव्हर त्यांची खराब पडली, त्यामुळं ते मॅचमधून त्या ठिकाणी बाहेर गेले. त्यांनी पण चांगली फाईट दिली आणि या ग्राउंडवर खेळायची मजा येते. आयोजन चांगलं असतं या ठिकाणी आणि ओव्हरऑल नियोजन पण चांगलं आहे. मागच्या वर्षी नाईटला खेळलो होतो, यावर्षी पण डेला 4 लाखाची मला वाटतं स्पर्धा झाली मागं, ती पण खेळलो होतो. आणि आता ही म्हणजे काष्टीकरा प्लेअरला बिझी ठेवत असतात कंटिन्यू आयोजन करून.
राहुल, पहिल्या बॉलपासून मन मोकळ्यापणानं हिट करत होतास, पुढे मोठा तगडा प्रतिस्पर्धी होता, कुठे तो प्रेशर जाणवलं नाही तुझ्या या खेळीवरती? मग ती काही स्ट्रॅटर्जी आधीच ठरवून आला होतास का या मॅचमध्ये मला जबरदस्त बॅटिंग करायची? काय तुझा गेम प्लॅन होता या मॅचसाठी?
समोरच्या टीममध्ये बॅट्समन जे आहेत ते माहीत नव्हते, परंतु किरण हा चांगला बॉलर होता. त्याला कॅल्क्युलेटेड खेळायचं ठरवलं होतं पहिल्यापासून आणि पहिल्या बॉलवरती माझा पहिला बॉल मिडल झाला, त्यामुळे या ठिकाणी कॉन्फिडन्स हाय लेवलला होता आणि नंतर फक्त एक्झिक्यूट करत गेलो, ज्याप्रमाणे बॉल पडतो त्यानुसार या ठिकाणी हिट मारत गेलो आणि ही मोठी इनिंग तुम्हाला पाहायला मिळाली.
राहुल, गेली किती वर्ष क्रिकेटमध्ये आहेस तू, टेनिस बॉलमध्ये, किंवा गेली किती अनेक किती वर्ष झालं तुला या मैदानावरती किंवा क्रिकेटमध्ये येऊन? आणि राहुल, क्रिकेट व्यतिरिक्त तुझं प्रोफेशन काय आहे? मला हे आज ऐकायला आवडेल, कारण राहुल अनेक वेळा मी बघितलंय राहुलला खूप राहुलला चांगले बॅटिंग करताना, बॉलिंग करताना, मग क्रिकेट व्यतिरिक्त राहुलचं प्रोफेशन काय आणि गेले किती वर्ष झालं तू या इंडस्ट्रीमध्ये आहेस?
2007चा T20 world cup ज्यावेळेस भारत जिंकला होता त्यावेळेस मी पाचवीला होतो I think, आणि ती मॅच आम्ही या ठिकाणी 3 तास मी एका जागी उभे राहून पाहिली होती. म्हणजे ज्या घरात बसायला जागा नव्हती त्या ठिकाणी मी 3 तास एका जागी असं उभा राहून पाहत होतो मॅच. तेव्हापासून या ठिकाणी क्रिकेट आज आले. आणि सांगायला गेलं तर आमचे संघ मालक विशाल शेठ गायकवाड हे लहानपणापासून मला या ठिकाणी पाहत आहेत आणि त्यांनी आम्हाला कंटिन्यू म्हणजे आमची जी गावची टीम आहे त्या टीमला या ठिकाणी प्रत्येक स्पर्धेमध्ये या ठिकाणी सपोर्ट केला आणि 2013-14 पासून या ठिकाणी प्रोफेशनल क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि या ग्राउंडवर 2018 पासून खेळतोय I think, मला वाटतं कोविडच्या अगोदरपासून. आणि क्रिकेट व्यतिरिक्त प्रोफेशन म्हणाल तर माझं MBA HR आहे आणि या ठिकाणी आपली रांजणगाव MIDCमध्ये या ठिकाणी मी जॉबला आहे.
राहुल यांच्या बरोबरीत खंडू सरांची ताकद सुद्धा आम्ही कायम बघितलेली आहे आणि राहुल HR आहे, खूप चांगला HR आहे. आणि आज राहुलकडून आपण पाहतो की एक मॅच 3 तास एका जागेवरती उभं राहून बघणार आहे खेळाडू. राहुल, काष्टी चॅम्पियन ट्रॉफी बद्दल काय सांगशील आणि नानांच्या आयोजनाबद्दल काय सांगशील?
नाही, मी पहिला तुमचा प्रश्न होता त्यालाच उत्तर दिलं की काष्टीकर या ठिकाणी प्लेअरला व्यस्त ठेवत असतात. यांचं आयोजन उत्तम दर्जाचं असतं आणि आयोजनात कुठलीही कमी नसते. आता या ठिकाणी नाईट स्पर्धा करायची म्हणजे लाईटिंग आणि डिझेल असेल, बाकीचं आयोजन असेल, त्याला या ठिकाणी खूप मेहनत घ्यावी लागते आणि ती मेहनत हे काष्टीकर दरवर्षी घेत असतात आणि खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म देत असतात. विकेटबद्दल म्हणा तर विकेट ही एक नंबर विकेट आहे, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही खेळतो, सिमेंटच्या खेळपट्ट्या अरुंद असतात, त्यामुळे बॉलरला या ठिकाणी चान्स भेटत नाही. ही खेळपट्टी तुम्ही पाहाल तर दोन खेळपट्ट्या बसतील एवढी खेळपट्टी आहे आणि तीच आवड आहे, म्हणजे ती खेळपट्टी पाहूनच या ठिकाणी खेळायला जोश येत असतो. आणि खंडू शेटबद्दल म्हणाल तर ते बॅकबोन आहे आमच्या टीमची, त्यांच्याशिवाय टीमचं पानही हलत नाही. जरी आम्ही खराब खेळ झाला तरी ते या ठिकाणी सांगतात की तुमचं काय चुकलं, काय नाही झालं, कशा गोष्टी तुम्ही खेळायला पाहिजे होत्या, काय एक्झिक्यूट करायला पाहिजे होतं. आणि जिंकल्यानंतर त्यांचा पहिला हात आमचा प्रोत्साहनपर पाठीवर असतो.
Okay, thank you, thank you Rahul. इथून पुढच्या मॅचसाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, sir.
HR होते आमच्या बरोबरीत, कॉर्पोरेट कंपनी इंडस्ट्रीमध्ये काम करतो मोठ्या कंपनीमध्ये ॲज HR आणि खूप मोठी बॅटिंग राहुलकडून आणि जो होता आपल्या बरोबरीत. पुढच्या मॅचसाठी देऊ राहुलला खूप साऱ्या शुभेच्छा आणि जाऊ जिथे पुढे मॅच सुरू आहे.